नमस्कार मी प्रतीक्षा डी एन ए मराठीमध्ये आपलं स्वागत नगर शहरात खून दहशत लूटमार तांबेमारी खुनी हल्ले रस्ता लोट दरोडे बलात्कार विनयभंग असे प्रकार दिवसेंदिवस वाढत चालले आहेत या परिस्थितीकडे पोलीस प्रशासन सुयीस्करपणे दुर्ल दुर्लक्ष करत आहे का असा सवाल शिवसेना ठाकरे गटाच्या वतीनं उपस्थित करण्यात आलाय यासंदर्भात शिवसेना ठाकरे गटाच्या वतीनं जिल्हा पोलीस अधीक्षकांना निवेदन देण्यात आलं आहे गुन्हेगारांना पोलिसांचं भयच राहिलेलं नाही अशी आजची स्थिती आहे या घटनांमुळे नगरचं नाव बदनाम होत चाललंय या बिघडत चाललेल्या कायदा सुव्यवस्थेकडे जातीने लक्ष घालून सुधारणा करण्याची मागणी पोलीस अधीक्षकांकडे करण्यात आली आहे अन्यथा शिवसेना रस्त्यावर उतरेल असा इशारा निवेदनाद्वारे देण्यात आला यावेळी युवासेनेचे सहसचिव विक्रम राठोड माजी महापौर भगवान फुलसौंदर नगरसेवक बाळासाहेब बोराटे यांच्यासह कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते आज या ठिकाणी म्हणजे हा आमचा कमीत कमी वीस व कि पंचवीस व निवेदन असेल या पूर्ण वर्षात मागील दोन हजार तेवीस मधले आपण पाहतोय या नगर शहरात दहशतीचं वातावरण चालू झालेलं आहे सुरक्षित नगर हा शिवसेनेचा नारा होता आज आपण पाहतोय नगर शहरात ताबेमारी गुंडगिरी त्याचप्रमाणे दहशत करण्याचं काम त्याप्रमाणे विनयभंग बलात्कार असे अनेक प्रकार घडण्याचं चालू झालंय परवा दिवशी रात्री एक या नगर शहरातील बनसी महाराज जोशी परिवार या ठिकाणी त्यांचं सावडीत घर असताना दोन तीन गुंड तिकडे व रिव्हॉल्वर घेऊन त्यांना हाणामारी केली त्याच्या अगोदर त्या राहुरी जिल्ह्यात दोन वकिलांची हत्या करण्यात आली त्याच्या अगोदर या नगर शहरात मर्डर झाले आत्ता आपण इथं बोलतोय या भाषणात आत्ता या मुलाखतीत आत्ता एक कोयत्याचा हल्ला जस्ट आता कुठेतरी आता झालेला आहे आता त्याचा मॅसेज आला आता मी मोबाईलवर बघितला तर नगर शहरात हे चाललं काय पोलिसांची दहशत कमी गुंडांची दहशत वाढलेली आहे पोलिसांची या नगर शहरात अजिबात कोण कोणी जुमानत नाहीये पोलिसांना सराहित गुंडे हे पोलिसांना कोणी जुमानत नाही त्यामुळं तलवार कोयता म्हणजे आता अशी झालेली आहे की नगरचं बिहारसारखं झालेलं माहोल हे म्हणजे चाललं काय हे काय माहीत नाही एस विचारलं तर आमची कारवाई चालू आहे आमचं इथं पथक गेलं आमचं तिथं पथक गेलं अहो मध्यंतरी आर्म म्हणजे पोल रिव्हॉल्वर विकताना पोरं लहान पोरं धरले जातात हे कुलून येतात ते रिव्हॉल्वर हे याची माहिती पोलिसांना का नाही भेटत आहे यांचं गोपनीय कक्ष काय करतोय हे खरं तर माहिती बरं हे झालं तर या गुंडांना कोणाचं संरक्षण आहे कोणत्या राजकीय नेते हे करतात ते याचा शोध घेतला पाहिजे तर हे न घेता निस्त आपले एखादा सर्वसामान्य माणूस जर गेला पोलिस स्टेशनात त्याची कोणतीही कंप्लेंट घेतली जात नाही आहे तर आज आम्हाला याच्या पोलिसांच्या या कामावर संशय येतोय तर आम्ही या ठिकाणी एस पीनं निवेदन दिलं की या संदर्भात आम्हाला संपूर्ण माहिती द्यावी आणि या जर तुम्हाला जमत नसेल तर आम्हाला संरक्षणाची जबाबदारी द्या तर आज हे एसपी निवेदन दिलं एसपीने आम्हाला आश्वासन दिलं जोशी परिवार या नगर शहरातलं क्राईम आम्ही करून दाखवू आणि जर तुम्ही नाही करू शकत तर आम्हाला आमच्या आम्ही शिवसैनिक करून दाखवू शकतो हे या ठिकाणी सांगू इच्छितो जय हिंद जय महाराष्ट्र आणि सुव्यवस्थेच्या संदर्भात नगर शहरातील सर्व आमचे शिवसेनेचे पदाधिकारी एसपीना भेटले आता तिथं आता सांगितलं काय जणांनी की ते पिस्तुलन तलवरील कोयतेने खेळण्यासारखे नगर शहरात दिसायला लागले काय चाललंय या नगर शहरात कोण कोणाच्या प्लॉटचा ताबा घेत आहे कोण कोणाचे मर्डर करतं आहे आज हे जोशी कुटुंब ह्या नगर शहराला शंभर पाचशे वर्षाचा इतिहास आहे आणि अनिल भैया ज्या वेळेस नगर शहरात होते त्यावेळेस न शिवसेनेचं ब्रेद वाक्य होतं संपूर्ण सुविधा आणि संपूर्ण संरक्षण आज नेमकं ते संरक्षणच लोकांना रस्त्यावर फिरायचं म्हणजे भीती वाटायला लागली आज व्यापारी भयभीत झालेले आहेत आणि संध्याकाळी घरी जायचं का नाही घरी थांबायचं का नाही असा प्रकार या ठिकाणी घडतोय महिला सुरक्षित नाहीत व्यापारी सुरक्षित नाहीत विद्यार्थी सुरक्षित नाहीत आणि म्हणून आम्ही एस पीला या ठिकाणी जाब विचारासाठी आलो आम्ही त्यांना सांगितलं ज्यां ज्या ज्या जे पकडलेले आहेत ज्यांची हिस्ट्री आहे ज्या गुन्हेगाराच्या त्यांची रस्त्यावरून धिंड काढा आणि जर तुम्हाला जर जमत नसत संरक्षण द्यायला तर शिवसेना कटिबद्ध आहे या नगरकारांना संरक्षण देण्यासाठी प्रतिनिधी मंतजीर शेख डीएनए मराठी अहमदनगर